बारामतीमध्ये थोड्याच वेळात आता नमो महारोजगार मेळाव्याला सुरुवात होती. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार, शरद पवार एकाच मंचावर आपल्याला दिसतील. नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 10 वाजता हा कार्यक्रम होणार होता, मात्र अजूनही मुख्यमंत्री या ठिकाणी दाखल झालेले नाहीत, त्यामुळे कार्यक्रमाला सुरुवात झालेली नाही. काही वेळापूर्वी सुप्रिया सुळे पत्रकारांशी बोलताना कार्यक्रमाला वेळ होतोय, मुलांसाठी पाण्याची सोय करणं आवश्यक आहे असं म्हणाल्या होत्या. तर थोड्याच वेळापूर्वी इथे देवेंद्र फडणवीस यांचंही आगमन होणार आहे, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचंही आगमन होणार आहे.
Report around 25,000 crore, and one of the accused is Ajit Pawar. How do you see this kind of development happening?
Who made the allegation? Who made the
Amrut Noni Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
allegation?
जिन्होंने
Who made the allegation? Which government? Who was the person who made the allegation? You have to ask him that.
ताई, यांचं स्वागत तुम्ही करणार होतात अतिथीगृहामध्ये.
अतिथीगृह नाही, इथेच आहे ऍडमिट, स्वागत इथेच होतं.
हो, तर नाही, दोन निमंत्रणं साहेबांनी दिली होती.
ते आमची चर्चा आमच्या AI lab बद्दल.
एक तर म्हणजे इथे विद्याप्रतिष्ठानच्या इथे स्वागत आणि दुसरं म्हणजे गोविंद बागेतलं निमंत्रण. तर गोविंद बागेत तर येऊ शकत नाहीत म्हटले, इथे
ते त्यांचा लंच शिरूरला आहे वाटतं.
हो, तुळापूरला काहीतरी.
शिरूरला आहे.
लंच शिरूरला आहे आज.
शिरूर. बरं ताई, ज्या पद्धतीने
दोघांनी प्रांजळपणे तुमचं निमंत्रण नाकारलं. दादांचं काय, तसं दादा घरातलेच आहेत म्हणा, पण अनेकांना
पत्र मी नाही लिहिलंय, ज्यांनी पत्र लिहिलंय त्यांना विचारा.
ताई, सुनील तटकरेंनी थेट सुनेत्रांची उमेदवारीच एक आहे. अजितदादा या ठिकाणी असताना जागा मिळणार असेल ते सुनेत्रा पवार या ठिकाणी उमेदवार असणार आहे.
तुम्ही पण काल जाहीर करून टाकली एका अर्थाने.
नाही नाही, मी नाही, मी माझ्या चिन्ह प्रत्येकाला पोहोचायचा प्रयत्न करते, कारण का मी नवीन चिन्हावर लढते. आमचा पक्ष चिन्ह सगळं घेऊन गेलेले आहेत, त्याच्यामुळे मला आता नवीन चिन्ह हे लोकांना प्रत्येक माध्यमांच्या ज्या मी रोज प्रयत्न करते माझं चिन्ह माझ्या मायबाप मतदारपर्यंत पोहोचवण्यासाठी.
आता वहिनी आणि तुम्ही दोघेही आतमध्ये एकत्र होता, भावी उमेदवार आहात बारामतीच्या. काय अनौपचारिक उपचारिक
Thank you. महाविकास आघाडीच्या वतीने माझ्याबद्दल दोन शब्द चांगल्याबद्दल बोलल्याबद्दल आभार.
काय अनौपचारिक गप्पा, काय एकमेकाला थॉट शेअरिंग काय?
लोकमध्ये माझे सगळ्यांबद्दल भारतीय जनता पक्षाबरोबर माझे मतभेद आहेत, माझे मनभेद कुणाशीच या जगात. मी माझं मोठं फ्रेंड सर्कल बघा, कुठल्याही गावात मी जिथे जाते तिथे माझं फ्रेंड सर्कल आहे. त्याच्यामुळे मी 24 तास लोकांमध्ये राहणारी एक लोकप्रतिनिधी पण आहे आणि बाय नेचर मी ओव्हर फ्रेंडली आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे माझे लोकांशी संबंध असतात आणि माझी लढाई वैयक्तिक कुणाशीही नाही, या जगातच माझी कुणाशी लढायची, माझी वैचारिक लढाई आहे.
ताई, तुम्ही स्वतः मैदानात आहात, तुम्ही त्या दिवशी सांगितलं मी काय सदानंद सुळेंना प्रचाराला फिरवत नाही, पण दादा ना किती फिरावं लागतं, एवढा मेळावा वहिनींसाठी चाललंय काय ना?
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांना प्रश्न विचारा ना, दुसऱ्यांची उत्तरं मी कशाला देऊ?
नाही, पण त्याला प्रत्युत्तर देताना ते म्हटले की याच्या आधी तुमच्यासाठी
आभार मानते, मी ओपनली मानते, मी भरणे मामांचे आभार मानलेत. जेव्हा मला द्रौपदी मुर्मूंनी, जेव्हा महामहिम द्रौपदी मुर्मूंनी माझा सत्कार केला, अनेक लोकांना मी फोन केले, त्याच्यापैकी एक PDCC बँकेचे चेअरमन दुर्गाडे सरांचेही मी आभार मानले त्या दिवशी. कारण हे बघा, या 15 वर्ष या सगळ्या लोकांनी मला मतदान केलंय याची जाणीव मला आहे आणि माझ्या आईनी माझ्यावर संस्कार केलेले आहेत की आयुष्यात एवढं जरी कोणी आपल्यासाठी केलं असेल ना, त्याची जाणीव सुप्रिया ठेवावी आहे. माझ्या आईनी केलेले माझ्यावरचे संस्कार आहेत. त्याच्यामुळे मला ज्यांनी ज्यांनी मतदान केलंय, ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे किंवा ज्यांनी नाही केली तरी त्यांचे आभार, कारण काही लोकशाही आहे.
सत्तेत बसलेल्या दादांच्या राजकीय दादागिरीचा किती काही फटका बसेल इलेक्शनमध्ये? कारण दडपशाही तुम्हाला, कारण सगळ्यांना बोलून घेतलं जातं.
कुणाला बघूया ना. ठीक, आता तुम्हाला हे प्रश्न विचारायचा मोह होतोय, त्याच्यातच माझं उत्तर आहे.
पण एवढ्या हा ओके, निघा निघा तुम्ही,
बारामती विधानसभेमध्ये काय युगेंद्र उतरणार माहिती?
नको, आधी लोकसभा तर उद्या, आता विधानसभेचं कशाला, आधी ये तर लोकसभा तर उद्या पूर्ण.
थोडं फॉलो करा, फॉलो करून निघा.
पण जी तयारी किंवा युगेंद्र स्वतः ऍक्टिव्ह झाले तशी सगळी चर्चा किंवा
हा,
तर त्या आत्यासाठी केव्हा एक लाईन घेत असेल तर त्याच्यात गैर काय?
बारामती.
बारामतीकरांची थोडं मी धर्मसंकट आहे त्यांच्यासाठी, ताई की वहिनी?
या
मला असं वाटतं की बारामतीकर अरांनी ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडायचा आणि मत करायचा अधिकार आहे.
ताई, या सगळ्या लढतीकडे, संभाव्य लढतीमुळे पवार कुटुंबियांमध्ये कुठे वाद या सगळ्या याच्यामध्ये किंवा असं मतभेद निर्माण झाले?
दिसतंय तुम्हाला कुठे? तुम्हाला दिसतंय कुठे?
कारण राजेंद्र पवार मधल्या काळात जी भूमिका मांडतायत, त्यासोबतच युगेंद्र पवारांनी सुद्धा जी काही भूमिका मांडलेली आहे, मध्ये एक पत्र सुद्धा व्हायरल झालं होतं, या सगळ्या अनुषंगाने.
आमच्या सगळ्यांवर शारदाबाई पवारांचे संस्कार आहेत आणि गोविंदराव आणि शारदाबाई पवारांनी खूप मेहनत करून, कष्ट करून हे कुटुंब लहानाचं मोठं करून आमच्यावर संस्कार केलेत. त्याच्यामुळे पवार कुटुंबनी जे संस्कार केलेले आहेत त्याची मर्यादा माझ्याकडून कधीही ओलांडली जाणार नाही.
नाही, पण तुम्ही हा सगळा मेळावा जो आहे तो खूप सहजपणे घेताय, पवार साहेब पण सहजपणे घेतात हा मेळावा. खरं तर ज्यांनी हा मेळावा आयोजित केला त्यांच्या जे काही मनसुबे होते त्यावर कुठेतरी पाणी फिरलं गेलं का? कारण जेवणाचं निमंत्रण पवार साहेबांनी दिलेलं.
अपेक्षित नसतं.
थिंकिंग करताय.
चलो, thank you.
Thank you ताई.
एक हिंदी में
अरे छोडो यार.
ए, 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 मुलीला सोड.
तर आता बारामतीतून थेट सुप्रिया सुळे यांच्या प्रतिक्रिया आपण ऐकत होतो. भाजप नेत्यांशी आपले मतभेद आहेत पण मनभेद आपले कुणाशीही नाही, तसं यावेळेला सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. सुनेत्रा पवार यांविषयी विचारल्यानंतर आपले मतभेद आहेत, मनभेद नाहीत असं त्या म्हणाले.